नमस्कार सोलापूरकर, आज Lokpravah मीडिया सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी Lokpravah मीडियाच्या वतीनं जी कांदा लिलाव प्रक्रिया चालते, नाशिक नंतर सोलापूर हे क्रमांक दोन वर राज्यात कांदा उत्पादक असणारं शहर आहे. तर या ठिकाणची लिलाव प्रक्रिया कशा पद्धतीने चालते, व्यापारी शेतकरी कशा पद्धतीने यामध्ये सहभागी होतात, त्याच पद्धतीने या लिलाव प्रक्रियेचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा आपल्यासोबत लोकमंगल वडाळा कॉलेज येथील काही विद्यार्थिनी आपल्यासोबत आहेत. तर त्यांना आपण याबद्दल विचारू की या ठिकाणी आपण कशासाठी आलात आणि काय या ठिकाणी आपण शिकायला मिळालं.
गुड आफ्टरनून सर, माझं नाव सगुणा महादेव सुरवसे. मी लोकमंगल कॉलेजमधून आलेले आहे. अम, लोकमंग ॲग्री ॲग्रिकल्चर बिझनेस मॅनेजमेंट या डिग्रीतून मी चौथ्या वर्षी आहे. अ, यामध्ये आम्हाला चा लास्ट लास्ट इयरला चार मॉड्यूल असतात. त्यापैकी पहिला रावे आणि दुसरा S P S P W, त्यानंतर हे तिसरा आहे ए पी एम सीचं मॉड्यूल मॉड्यूल मग याच्यामध्ये आम्हाला हा ए- तिसऱ्या मॉड्यूलमध्ये ए पी एम सी दिलेला आहे. त्यामध्ये आम्ही ए पी एम सीमध्ये दररोज येतो. त्यानंतर तिथे ऑनियनचं कसं ऑक्शन करतात, त्याच्यानंतर लिलाव कसं चालतो, त्यानंतर प्राईस फ्लक्च्युएशन काय, ट्रेंड अनालिसिस काय, याचा सगळ्यांचा अभ्यास करतो.
या ठिकाणी आपल्याला जो स्टडी दिलेला आहे त्या पद्धतीने आपण या ठिकाणी आलेला आहात. तर आपल्याला जे दररोज आपण या ठिकाणी येता त्यातून आपल्याला बाजार समितीमध्ये काय काय पाहायला मिळालं?
अ, बाजार समितीमध्ये असे वेगवेगळ्या लोकल भागातून एरियामधून येणारे जे वेगवेगळे कमोडिटीज आहे, शेतकरी इथे येतात, आपल्या बा विकतात इथं. जसं की डाळिंब आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, वेगवेगळे पालेभाज्या असेल, फळ फ्रुट्स वगैरे असतील, ते सगळे इथं आणतात, ते विकतात ते आपल्या इथं. मग वेगवेगळे विवि विविध व्यापारी आहेत, त्यांच्याकडे ते विकतात. त्याच्यामध्ये त्यांना प्राईस वगैरे भेटतं. ते काही काही शेतकरी समाधानी असतात, तर काही त्यांना दुःख असतं की कमी भाव भेटला म्हणून.
तर या ठिकाणी जे शेतकरी येतात त्यांच्यासाठी आपण अभ्यास करत आहात या ठिकाणी, तर आपल्याला काय दिसतं की हे शेतकऱ्यांचा माल जो आणतात त्यांना कशा पद्धतीच्या अडचणी येतात?
त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी येतात. ट्रान्सपोर्टेशन असेल, त्यांच्यामध्ये हमाली असेल, त्यांच्यामध्ये कमिशन एजंट थ्रू जास्त त्याच्यामध्ये पर्सेंटेज असतात कमिशन एजंटचे, त्याच्यामध्ये त्यांना कमी भाव भेटतं. असे विविध प्रॉब्लेम्स ते फेस करतात. त्याच्यामध्ये असू दे क्लायमेट असू दे, अ, ते वातावरण चेंज होतं, त्याच्यामुळं त्यांच्या मालाची नुकसान होते. आता सध्या आता कांद्याचं बोलायला गेलं तर जे कांदा आहे त्याला पाणी लागलेलं आहे, आतून कांदा सडलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांना याच्यामध्ये मोठं त्यांच्या अ, येणाऱ्या जे त्यांची किंमत भेटेल त्या कांद्याची, त्यांना ते कमी भेटतं किंमत त्याच्यामुळं.
कांद्याची किंमत ही नेहमी कमी जास्त होत असते, मग आपल्याला यामध्ये याबद्दल काय सुचवायचं की कांद्याची किंमत स्थिर राहण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे?
अ, कांद्याची किंमत स्थिर राहण्यासाठी तरी शेतकऱ्यांनी आपलं शेतमध्ये जे आहे ते डिमांड, ज्याचं मार्केटमध्ये डिमांड जो आहे तर त्याच्यानुसार कांदा पिकवला पाहिजे आणि त्याच्यामध्ये कोण त्यांनी चांगल्या प्रकारे व्हरायटीचा कांदा जो आहे ग्रो केला पाहिजे.
त्याचा स्टडी केला पाहिजे त्यांनी आधी, नंतर पिकवलं पाहिजे.
तुमचा जो स्टडी आहे त्या स्टडी संदर्भात काय सांगा?
अ, जे स्टडी आहे, आमचं मॉड्यूल आहे, हा तिसरा मॉड्यूल आहे, सात आठवड्यांचा आहे. महात्मा कृषी महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या विद्यापीठांतर्गत जे लोकमंगल कॉलेज ऑफ ॲग्री कृषी व्यवसाय व्यवस्थापन विद्यालय आहे, त्याच्या त्याच्या अंतर्गत आम्ही या ए पी एम सीमध्ये येतो. सात आठवडे म्हणजे कसं प्राईस वगैरे कसं आहे, त्याच्यामध्ये ट्रेंड्स वगैरे, ट्रेंड अनालिसिस वगैरे करतो, डिमांड कसं आहे, डिमांड त्याचं एस्टिमेशन करतो. त्याच्यानुसार आम्हाला स्टडी करावं लागतं आणि डिसिजन मेकिंगसाठी जे आहे आमचा प्रोजेक्ट हेल्पफुल होतो शेतकऱ्यांसाठी.
या प्रोजेक्टसाठी आपण कृषी उत्पन्न बाजार समितीची परमिशन घेतली आहे का आणि त्या संदर्भात तुम्हाला काय काय सुविधा त्यांनी उपलब्ध केल्या?
म्हणजे आम्हाला जे माहिती पाहिजे, डाटा पाहिजे, ते कृषी उत्पन्न बाजार समितीमधून जे चे सेक्रेटरी आहेत दत्तात्रय सूर्यवंशी सर, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी माहिती वगैरे सांगण्यासाठी परमिशन दिली. म्हणजे त्यांनी त्यांच्या मार्फत आम्हाला जे स्टाफ वगैरे आहे तिथं ए पी एम सीमध्ये, त्यांच्याकडून आम्हाला डाटा वगैरे नियमित भेटतो.
याचा फायदा आपल्याला निश्चितच स्टडीमध्ये होणार आहे. आपल्यासोबत लोकमंगल वडाळा कॉलेजच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीच्या अंतर्गत येणारं जे लोकमंगल वडाळा कॉलेज आहे त्याच्या विद्यार्थिनी आपल्यासोबत होत्या.
कृषी विद्यापीठ.
त्यांनी या ठिकाणी कांद्याचा लिलाव कशा पद्धतीने चालतो, त्यांच्याबद्दल तो प्रोजेक्ट आहे त्याबद्दल त्यांनी Lokpravah मीडियाशी दिलखुलास बातचीत केली आहे. धन्यवाद. Lokpravah मीडियासाठी आशवतसह सचिन गायकवाड.